अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा व तसेच सर्व मित्र आणि मैत्रिणींनी यांना प्रथमतः शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपले पहिले चॅनल ज्याचे नाव आहे @परभणीचा AJMH22, या चॅनलला आपण खूप चांगला प्रतिसाद, भरभरून लाईक्स व शेअर्स केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. तसेच सांगू इच्छितो की आजपासून दिनांक 19/2/2025 पासून आपण आणखीन एक नवीन चॅनल सुरू करत आहोत, ज्याचे नाव आहे @AJMultiContentWithVlog. या चॅनलवर आपल्याला सर्व प्रकारचे व्लॉग्स, व्हिडिओज व प्रेक्षणीय स्थळांबद्दल माहिती मिळणार आहे. मी अशी आशा करतो की ज्या प्रकारे आपण आपल्या पहिल्या चॅनलला उत्कृष्ट प्रतिसाद दिलात, त्या प्रकारेच याही चॅनलला छानसा प्रतिसाद व भरभरून लाईक्स द्याल. तर चला तर मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ सुरू करूया. ॲक्च्युली आपल्याला आज लाईव्ह येऊन हे सर्व करायचं होतं, परंतु आपण काही तांत्रिक अडचणींमुळे लाईव्ह येऊ नाही शकतो. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिवभक्तांच्या मनामध्ये असलेल्या शिव जयंतीचा उत्साह पाहणार आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, आता आपण सेलूमध्ये पोहोचलो आहोत. सेलू येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळजवळ आलो आहोत आपण. हे पाहू शकता, शिवजयंती निमित्त येथे जे आयोजन करण्यात आले आहे, शिवभक्त आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला मानाचा मुजरा करण्यासाठी उपस्थित असलेले शिवभक्त दिसत आहेत.
पाहू शकता मित्रांनो, आपण सेलू येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी आलेलो आहोत.
आजूबाजूचा परिसर दिसत आहे. त्याचबरोबर किती सुंदर प्रकारे असं पताके, त्यानंतर झेंडे वगैरे लावण्यात आलेले आहेत.
सेलू येथील हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
बघू शकता मित्रांनो.
पब्लिकचा उत्साह पाहू शकता. अभिवादन करण्यासाठी पब्लिकची रांग लागलेली आहे.
सर्व बाजूंनी असं भगवा भगवा रंग छान प्रकारे असं दिसत आहे वातावरण.
एका रांगेत व्यवस्थित
एकदम छानशा पद्धतीने सजवण्यात आलेलं आहे आजूबाजूचं वातावरण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचं. त्याच प्रकारे इथे स्टेज वगैरे पण केलेला आहे. हे पाहू शकता मित्रांनो, हा सेलू येथील पुतळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी शिवभक्त दिसत आहेत आपल्याला व्हिडिओमध्ये.
पाहू शकता मित्रांनो, पूर्ण व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. सगळीकडे भगवा रंग एकदम मस्त दिसत आहे.
रांगेमध्ये एकदम शिस्तीत, एकदम व्यवस्थित थांबून अभिवादन करण्यासाठी थांबलेले आहेत.
शिवाजी महाराजांचा पुतळा आहे सेलू येथील. इथे जवळच रेल्वे स्टेशन देखील आहे मित्रांनो, महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे.
येथे सायंकाळी कार्यक्रम देखील होणार आहे.
आणि अशा प्रकारे तयारी सुरूच आहे, पाहू शकता मित्रांनो.
इथे अग्निशामक दलाची गाडी देखील
आणि मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन ठिकाणच्या शिवजयंत्यांचा
ठेवलेली आहे बघा मित्रांनो. रुग्णवाहिका सुद्धा आहे.
उत्साह, शिवभक्तांच्या मनात असलेला उत्साह हा पाहणार आहोत.
रुग्णवाहिका शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे लावलेली आहे.
एक सेलू येथील व तसेच परभणी जिल्ह्याचा देखील आपण तयारी पाहणार आहोत.
ही रांग लागलेली आहे बघा मित्रांनो.
इथून पुढे आपण परभणी जिल्ह्याला निघणार आहोत सेलूचं झाल्यानंतर. हे पाहू शकता मित्रांनो, तयारी आणखीन सुरूच आहे, बरेचसे तयारी करायची बाकी आहे. येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागेच रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो.
हा जो स्टेज सजवलेला आहे मित्रांनो, येथे दुपारी कार्यक्रम होणार आहे 4:30च्या आसपास.
हे स्टेज जे बनवलं आहे हे सायंकाळी कार्यक्रम जो होणार आहे त्यासाठी स्टेज उभं करण्यात आलेला आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, आता आपण आपल्या पुढील प्रवासासाठी निघूया.
येथे अग्निशामक दलाची गाडी देखील उपस्थित आहे मित्रांनो.
दुसरीकडची जयंती पाहण्यासाठी जाणार आहोत आपण आता परत.
त्याचबरोबर पुतळ्याच्या मागील बाजूस रुग्णवाहिका देखील उभी करण्यात आलेली आहे मित्रांनो. पेट्रोल पंपच्या समोर आहे.
हे पाहू शकता मित्रांनो, आपण आता पुढील प्रवासासाठी निघालो आहोत.
चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या पुढील प्रवासासाठी निघालो आहोत. ट्रेनच्या प्रवासाने आपण परभणीला जात आहोत.
आता आपण सध्या डेमोनो प्रवास करत आहोत, परभणीच्या दिशेने निघालेलो आहोत.
हे ट्रेनमधील दृश्य आहे. आपण पुढील प्रवासासाठी निघालो आहोत मित्रांनो.
आता आपण परभणी येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेणार आहोत. त्यानंतर तसेच आपण ठीक 3 वाजता जी मिरवणूक रॅली निघणार आहे तेही आपण कव्हर करणार आहोत.
आता परभणीत गेल्यानंतर आपण परभणीतील शिव जन्मोत्सव सोहळा 2025 याची कुठपर्यंत तयारी झाली आहे, कशा प्रकारे तयारी सुरू आहे हे पाहणार आहोत.
काही तांत्रिक अडचणीमुळे आज आपण लाईव्ह येऊ नाही शकलो.
त्याचबरोबर व्हिडिओमध्ये आपण सायंकाळच्या जयंतीचं सुद्धा चित्रीकरण करणार आहोत मित्रांनो.
नेक्स्ट आपलं लाईव्ह सेशन 14 एप्रिलला असणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, हे सर्व आपल्याला लाईव्ह येऊन करायचं होतं, परंतु काही आपल्या तांत्रिक अडचणींमुळे हे शक्य झालं नाही. हे ट्रेनच्या आतमधलं दृश्य पाहतात मित्रांनो.
हाय फ्रेंड्स,
ट्रेनच्या प्रवासामध्ये आपल्याला आपले मित्र माजभाई हे भेटलेले आहेत.
ये भाई साहब है, इन्होंने भी अपने चैनल को अभी अभी सब्सक्राइब किया है.
मित्रांनो, आपल्या हाय हॅलो करा माजभाई.
हाय करो अपने फ्रेंड्स को. आपका नाम बताइए.
हे आपले नियमित व्हिडिओज आपल्या चॅनलवर पाहत असतात.
माज.
हे पण आपल्या परभणीचे आहेत.
कहाँ के हैं आप? परभणी.
सध्या 12वीचे शिक्षण घेत आहेत.
इन्हों भी परभणी के ही है.
12वीचे एक्झाम चालू आहेत त्यांचे.
अशा प्रकारे आपण एकंदरीत प्रवास सुरू आहे मित्रांनो आपला परभणीच्या दिशेने. आता आपण परभणीला पोहोचल्यानंतर पुढील गोष्टी पाहणार आहोत. शिवजयंती जन्मोत्सव सोहळा 2025 कशा प्रकारे तयारी सुरू आहे.
मित्रांनो, आता आपण परभणी जिल्ह्यामध्ये पोहोचलो आहोत. जसे आपण परभणी जिल्ह्यामध्ये पोहोचलो तसं आपण लागलीच वसमत रोड खानापूर फाटा या ठिकाणी जात आहोत. हे बघा, बॅनर लागलेले आहेत, शिव जन्मोत्सव सोहळा 2025. हे पाहू शकता, जागोजाग फ्लॅक्स वगैरे लावलेले आहेत. त्यानंतर केशरी रंगाचा पडदाही लावलेला आहे. जागोजाग स्टेजेस दिसत आहेत कार्यक्रमासाठी. तसेच आपल्या समोरील बाजूस पहा, रथ सजवताना चालू आहे. शिवरायांची भूमिका सादर करणारा एक शिवभक्त त्यांच्या वेशभूषेमध्ये या रथामध्ये बसलेला दिसत आहे आपल्याला. तसेच आपल्याला सगळीकडे भगवेमय वातावरण दिसत आहे. एकंदरीत पाहता सगळ्या शिवभक्तांच्या मनामध्ये शिवजयंती जन्मोत्सव सोहळा 2025 हा खूप उत्साह दिसत आहे. आपण आता वसमत रोडवरून शिवाजी पुतळ्याकडे निघालेलो आहोत. हे पाहू शकता, जागोजाग दुकानाचे कुठे उद्घाटन आहे, कुठे कार्यक्रम ठेवलेला आहे. हे पाहू शकता, हे आमच्या मित्राचे मावळा हॉटेल आहे. त्यांनीही इथे छोटासा कार्यक्रम ठेवला होता हॉटेल मावळा येथे. कृष्णा दुघाने म्हणून आमचे मित्र आहेत. हे आहेत आमचे मित्र कृष्णा दुघाने. चालत चालत एक भेट त्यांच्याशी घेतलेली आहे. हॉटेल मावळा येथे एकदम उत्तम प्रकारे जेवण मिळतं, नॉनव्हेज, व्हेज. त्यांनी छोटासा कार्यक्रम ठेवला होता शिवजयंती जन्मोत्सव सोहळा 2025 निमित्त. एक चालत चालत त्यांना धावती भेट दिलेली आहे. आता चला मित्रांनो, आपण पुढील तयारी पाहूया. हे बघा, इथे हलक्याशा प्रमाणात, छोट्या प्रमाणात शिवभक्त डान्सही करत आहेत. एकदम आनंदी दिसत आहेत.
हे पाहू शकता मित्रांनो, परभणी जिल्ह्याचं वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ हे वसमत रोड येथील आहे. प्रत्येक दुकानावर फ्लॅग्स लावलेल्या दिसत आहे आपल्याला. त्याच्यानंतर प्रत्येक वाहनाला कमर्शियल, नॉन कमर्शियल प्रत्येक वाहनांना झेंडे वगैरे लावलेले आहेत. पूर्ण उत्साहामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. हे फ्लॅग्स विक्रीसाठी लावलेले स्टॉल दिसत आहेत आपल्याला. अशा तऱ्हेने आपण महाराजांच्या पुतळ्याकडे प्रस्थान केलेले आहे. आपण पूर्ण परभणी जिल्ह्याच्या वसमत रोड येथून शिवाजी पुतळ्यापर्यंतचा व्हिडिओ हा पूर्ण कव्हर करत आहोत मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपण शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे जवळजवळ आलेलो आहोत. इथे देखील आपण पाहू शकता मित्रांनो, RR petrol पंपच्या शेजारी फ्लॅक्स विक्रीसाठी स्टॉल लागलेले आहेत. इथे आणखीन एक स्टॉल दिसत आहे फ्लॅक्स विक्रीसाठी. हे पाहू शकता मित्रांनो, इकडे हे आहे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय परभणी. परभणी येथील शिवाजी कॉलेज आहे हे. तसेच त्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर हे राजगोपालचार्य उद्यान म्हणजेच गार्डन आहे. खूप छान गार्डन आहे आणि या ठिकाणचे आत्ताच रिनोव्हेशनचे काम झालेले आहे काही दिवसांपूर्वीच. अशा पद्धतीने आपण शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे प्रस्थान करत आहोत. हे वसंत नाईक यांचा पुतळा आहे.
ही परभणीतील सगळ्यात फेमस बेकरी म्हणजेच किसान फूड्स. येथे फ्रेश फूड्स, फ्रेश ब्रेड्स, समोसे वगैरे मिळत असतात. टेस्टी आणि फ्रेश माल असतो तिथे. आता एकदम आपण महाराजांच्या पुतळ्याच्या जवळजवळ पोहोचलो आहोत मित्रांनो. पाहू शकता, जसं जसं आपण जवळजवळ येत आहोत तसतसे आपल्याला फ्लॅग्स, लाईट्स दिसत आहेत. हे समोर जे लाइटिंग्स तिथं दिसत आहे तेच आहे. हे बघा मित्रांनो, हे जे बाजूच्या साईडला दिसत आहे ते आहे आपल्या परभणी जिल्ह्याचे कार्यालय म्हणजेच SP office. हे आलो आहोत आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. पहा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीनं सजावट केलेली आहे. जागोजाग फ्लॅग्स लावलेले आहेत, केशरी रंगाचा पडदा लावलेला आहे, लाइटिंग्स लावलेले आहेत, पताके लावलेले आहेत. हा आहे परभणी जिल्ह्याचा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा. आपण थोड्या वेळापूर्वी व्हिडिओमध्ये पाहितला सेलू येथील शिवाजी महाराजांचा पुतळा आणि हा आहे परभणी जिल्ह्यातील शिवाजी महाराजांचा पुतळा. परभणी जिल्ह्याला जगात जर्मनी आणि भारतात परभणी असे म्हणून देखील ओळखले जाते. शिवजयंती जन्मोत्सव सोहळा 2025 पाहत आहोत आपण व्हिडिओच्या माध्यमातून. कशा प्रकारे शिवभक्तांच्या मनामध्ये उत्साह असतो. पूर्ण आपण व्हिडिओ कव्हर करत आहोत. याच प्रकारे आपण मिरवणूक सुद्धा कव्हर करणार आहोत. शिवजयंती जन्मोत्सव सोहळा 2025.
आपण आतल्या बाजूस आलेलो आहोत आतील नजारा पाहण्यासाठी. प्रत्येक जण शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी फोटो काढण्यामध्ये प्रत्येक शिवप्रेमी व्यस्त दिसत आहे. मित्रांनो, शिवप्रेमी काही तेवढ्याच आहेत, शिवप्रेमी प्रमुख सुद्धा आहेत. बरेच जण फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत. चिमुकले शिवभक्त, शिवभगिनी सर्वजण येथे एकत्रित दिसत आहेत, जमलेले दिसत आहेत महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला. हे बघा, एक छोटीशी चिमुकली, क्यूट, किती छान दिसते, गोड. आमचे मित्र अनिल वाठोरे हे बाहेरचा नजारा घेण्यात व्यस्त आहेत. बाहेरचाही नजारा दाखवत आहेत आतून. त्यांना टोपण नावाने राणादा असे आम्ही मित्र परिवार सर्वजण संबोधतो. हे आहेत आमचे राणादा. हॅलो हाय करा आमच्या मित्रांना राणादा. आजच्या पूर्ण व्हिडिओची शूटिंग राणादा हेच करत आहेत. अशा प्रकारे हे शिव.